NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकाने अल कायदा दहशतवादी संघटनेच्या संपर्कात आलेल्या एका तरुणास अटक केली आहे. हा तरुण संगणक अभियंता असून कोंढवा येथील रहिवासी आहे. सोमवारी पुणे रेल्वे स्थानकावर ही कारवाई करण्यात आली आहे. जुबेर हंगरगीकर असे अटक आरोपीचे नाव आहे. त्याच्या साथीदारास चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले, अशी माहिती एटीएसच्या सूत्रांनी दिली आहे. जुबेरचा अल कायदा संघटनेशी संपर्क आल्याचे तसेच त्याच्याकडे काही आक्षेपार्ह साहित्य सापडली आहेत. एटीएसने नऊ ऑक्टोबरला कोंढवा, वानवडी, खडकी आणि इतर परिसरात मोठ्या प्रमाणात छापेमारी करून अठरा जणांना तपासासाठी ताब्यात घेतले होते. त्यांच्याकडून एकोणीस लॅपटॉप, मोबाईल आणि काही साहित्य जप्त करण्यात आले होते. यातील एका लॅपटॉपमधील माहितीवरून तरुणास अटक करण्यात आली आहे. हंगरगीकरला चार नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. हंगरगीकर याला सोमवारी न्यायालयात हजर करण्यात आले होते. जुबेरचा अल कायदा संघटनेशी संपर्क असल्याचे तसेच त्याच्याकडे काही आक्षेपार्ह साहित्य सापडले आहेत. तो अल कायदा संघटनेशी कसा संपर्कात आला, त्याने काही देशविघातक कारवाया केल्या आहेत का, त्याचे कोणी साथीदार आहेत याचा तपास करायचा आहे. त्यामुळे त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात यावी, असा युक्तिवाद विशेष सहकारी वकील विलास पठारे यांनी केला. त्यानुसार न्यायालयाने हंगरगीकरला चार नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.